सोमवारी एका दिवसात सेन्सेक्स दोन हजार नऊशे पंच्याहत्तर अंकांनी सुसाट वाढला. साहजिकच आज गुंतवणूकदारांनी प्रॉफिट बुकिंगला प्राधान्य दिलं. त्यामुळे आज दिवसभरात सेन्सेक्स एक हजार दोनशे एक्क्याऐंशी अंकांनी घसरून एक्क्याऐंशी हजार एकशे अठ्ठेचाळीसवर आला, तर निफ्टीमध्ये तीनशे सेहेचाळीस अंकांनी घसरण झाली. मात्र अमेरिका आणि चीनमधील टेरिफ कमी करण्याचा करार, भारताचं कणखर परराष्ट्र धोरण यामुळे नजीकच्या काळात भारतीय शेअर बाजार वधारणार यात शंकाच नाही.
सोमवारी भारतीय शेअर बाजारानं भरतीची लाट अनुभवली. एका दिवसात तीन हजारपर्यंत सेन्सेक्स वाढला, त्यामुळं गुंतवणूकदार खुश झाले. साहजिकच आज अनेकांनी प्रॉफिट बुकिंगला प्राधान्य दिलं. परिणामी आज शेअर बाजार एक हजार दोनशे एक्क्याऐंशीनं घसरला आणि एक्क्याऐंशी हजार एकशे अठ्ठेचाळीसवर बंद झाला. तर निफ्टीमध्ये तीनशे सेहेचाळीस अंकांनी घट होऊन चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याहत्तरवर बंद झाला. प्रॉफिट बुकिंग, I T शेअर्समध्ये घसरण, कच्च्या तेलांच्या वाढत्या किमती यामुळं आज शेअर बाजारात घसरण झाली असली तरी ती दीर्घकालीन नसेल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. कारण अमेरिका आणि चीनमधील टेरिफ युद्धाची तीव्रता कमी झाली असून भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी लागू झाली आहे. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा दबदबा वाढत असून त्याचे सकारात्मक परिणाम भारतीय शेअर बाजारावर होऊ शकतात. त्यामुळंच नजीकच्या काळात शेअर बाजार वधारला तर आश्चर्य वाटायला नको.